हृदयस्पर्शी कथा. रात्र झाली तरी नयनाच्या डोळ्याला डोळा लागला नाही. रेल्वेच्या बर्थवर पडून पडून ती कधी अंधारात धावणाऱ्या खिडकीच्या बाहेर दृश्य पाहत राहायची तर कधी विचारात गुंग व्हायची. अनेक दिवसानंतर ती तिच्या पतीला सचिनला भेटायला जात होती. या कल्पनेनेच तिच्या अंगावर रोमांच उठत होते. सकाळी 6 वाजता ट्रेन स्टेशनवर पोहोचली. तिने सामान उतरून घेतलं. डग्गूला, तिच्या मुलाला घेऊन ती गर्दीत सचिनला शोधू लागली. तिने सचिनला पत्र तर वेळेवर टाकलं होतं, मग सचिन आला का नाही? तिच्या मनात शंका उमटली. पत्र पोहोचलं नसेल का त्यांना? नाहीतर सचिन नक्की आले असते. थंडीचा महिना होता, पण तिच्या कपाळावर घामाचे थेंब उमटले होते. नवीन शहर, अनोळखी लोक, अनोळखी वातावरण, काय करावं तिला सुचत नव्हतं. अशा ठिकाणी एक घर गाठणं तिला जड वाटू लागलं होतं. तिने डायरीतून पत्ता काढला आणि जवळच्याच एका रिक्षावाल्याला नेहरू गांधी मार्गवर जाण्याचे सांगितले. रिक्षात डग्गूला मांडीवर घेताना तिला लखनौची आठवण झाली. इथे किती अवघड आहे. दोन माणसांनी बसलं तरी पडायची भीती, असं ती मनात म्हणाली. काही अंतर कापल्यावर रिक्षा एका बंगल्यासमोर येऊन थांबली. बाहेरच्या नेमप्लेटवर लिहिलं होतं, अधिशासी अभियंता सचिन सिंग चौहान. ते वाचताना तिचं मन भरून आलं. हो, इथेच आहे माझं घर. पण तिचे पाय मात्र थांबले. कारण गेल्या काही दिवसात सचिन व तिच्या नात्यात एक अदृश्य दुरावा आला होता. त्यांच्यात ना पत्रव्यवहार होते ना कोणत्याही प्रकारचं बोलणं होतं. फक्त शांतता. ती सुटकेसजवळ उभी असतानाच मागून आवाज आला, नयना. पाठ फिरवली तर सचिन उभा होता. इतक्या दिवसांनी त्याला पाहून तिच्या मनात जणू खजिनाच मिळाल्यासारखा आनंद झाला. त्याचा रंग आणखीनच खुलला होता. पण डोक्यावर थोडेसे पांढरे केस दिसत होते. कदाचित सकाळच्या फेरफटक्यावरून म्हणजेच मॉर्निंग वॉकवरून परतला होता. सचिनने तिचं स्वागत केलं, डग्गूला उचललं. सचिन तिला म्हणाला, पत्र तर लिहायला हवं होतं. मी स्टेशनवर आलो असतो. नयना हळू आवाजात म्हणाली, लिहिलं होतं, फोनही केला होता. पण मला असं समजलं की तुम्ही दौऱ्यावर होता. सचिन हसून म्हणाला, कदाचित मंजरी पत्र द्यायला विसरली असणार. इतक्यात मंजिरी आत आली. तिने सचिनसाठी लिंबूपाणी, नयनासाठी चहा आणि डग्गूसाठी दूध आणलं. नयनाने तिला पाहिलं. सावळा चेहरा, कपाळावर लाल कुंकवाची बिंदी, लाल काठाची साधी तांबडी साडी, पायात कोल्हापुरी चप्पल. तिच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आत्मविश्वासाचं तेज होतं.
नयनाच्या मनात मात्र शंकेची पहिली ठिणगी पडली. हीच का मंजिरी? किती जिव्हाळ्याने घर सांभाळताना दिसते. संपूर्ण घर स्वच्छ, व्यवस्थित, नीटनेटकं. खोलीतील निळे पडदे, अंगणातील क्रोटॉनचं झाड, सगळं अगदी छान होतं. सचिन नाश्त्याला बसले. "मी आजारी असल्यापासून हलकाच नाश्ता घेतो. मंजिरीला आईने सगळं शिकवलं आहे. तू आरामात राहा." ही वाक्यं मात्र नयनाला टोचली. आपल्या घरात मी परकी झाले का, असं तिला वाटलं. लग्नानंतर सचिनला नेहमी हवं होतं, एक साधी, गृहकृत्यदक्ष पत्नी, जी आईची सेवा करेल. त्यांना घरात समाधान देईल. पण नयना स्वप्नाळू, महत्त्वाकांक्षी होती. तिला नोकरीत स्वतःचं करिअर घडवायचं होतं. स्त्रीची भूमिका फक्त घरापुरता मर्यादित नाही राहू द्यायची, हेच ती नेहमी सांगायची. सचिनचं म्हणणं होतं, आपली कमाई चांगली आहे, घर चालवायला पुरेशी आहे. तुला नोकरी करायची गरज नाही. पण नयना ऐकत नसत. आईलाही वाटत होतं की मुलगा झाल्यावर नयना बदलून जाईल. पण तसं झालं नाही. डग्गूला वाढवताना आई व सचिनने जास्त जबाबदारी घेतली. सचिनला पदोन्नती मिळाली, पगार वाढला. तरीही नयनाला नोकरी सोडायची नव्हती. आई, आया, शाळा हे सगळं आहेच ना. मी कमावलेले पैसे घरात येतील, ते चांगले नाही का, असं ती म्हणायची. सचिनला मनातल्या मनात वाईट वाटत असायचं, पण तो शांत राहायचा. त्याला या कारणावरून घरात कोणत्याही प्रकारचा वाद नको होता. सचिनची बदली अहमदाबादला झाली. त्याला माहिती होतं की नयना नक्कीच सोबत जाणार नाही. आईने खूप समजावलं, पती-पत्नी एकत्र राहतात तेव्हाच घर खरं घर होतं. पण नयनाने थेट नकार दिला. डक्कूची शाळा, माझं करिअर, मी सगळं सोडून येऊ शकत नाही. 2 वर्षं पटकन निघून जातील. सचिन निराश झाला, पण शांत राहिला. आईला मुलगा एकटा राहील याची काळजी होती. ती अहमदाबादला त्यांच्याबरोबर गेली. तिथे आजारी सचिनची सेवा केली. जाताना त्याच्या देखभालीसाठी मंजिरीला ठेवून आली. मंजिरी परिस्थितीने गरीब होती. तिचा पती अपंग होता. तिच्यावर चार मुलांची जबाबदारी होती. पण ती अतिशय कष्टाळू आणि विश्वासू होती. आई परत आल्यावर नयनाच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. सचिन आणि मंजिरी जवळ आले तर? नयना अहमदाबादला गेल्यावर तिला मंजिरीचं महत्त्व दिसलं. घरातील सगळी कामं ती सांभाळायची. डग्गूही तिच्याशी हसत-खेळत रमायचा. नयनाच्या मनात मात्र ईर्ष्या उफाळून येऊ लागली. माझा पती मंजिरीचं कौतुक का करतो? डग्गू तिच्याजवळ का राहतो? एकदा एका रविवारी नयनाने संतापून मंजिरीच्या हातून कपडे हिसकावून घेतले. "आता मी आले आहे ना, मला कोणाची मदत नको." सचिन शांतपणे म्हणाले, "तू परत जाणारच आहेस ना? मग हे घर कोण सांभाळणार?" तेव्हा नयनाला वाटलं की सचिनला मंजिरीबद्दल विशेष आपुलकी आहे, तो तिची बाजू घेतो. नयनाने मंजिरीविरुद्ध प्लॅन बनवला, तिला कामावरून काढण्यासाठी. काही दिवसांनी नयनाचं सोन्याचं लॉकेट हरवलं. तिने थेट मंजिरीवर चोरीचा आरोप केला.
सचिनने कितीही सांगितलं की मंजिरी कधी चुकीचं करू शकत नाही, मी तिला चांगला ओळखतो. पण नयना हटून बसली. तिने पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. अखेर मंजिरीला पोलिसांत द्यावं लागलं. पण सचिनने तिची जामीन मंजूर करून घेतली. आणि घरातून, कामावरून दूर केलं. त्यांच्या नात्यात आता पूर्ण दुरावा आला. एका रात्री सचिन दौऱ्यावर गेलेले असतानाच नयना व डग्गू घरात होते. अचानक दिवे गेले आणि अपघाताने कंदील खाली पडून आग लागली. घराला आगीने वेढलं. सर्व रूममध्ये आग पसरत होती. तेव्हा नयना घाबरली. डग्गूला उचलून पळायचंही तिला सुचत नाही. तेव्हाच बाहेरून लोक आले. त्यात मंजिरीही होती. तिने धाडस करून आत धाव घेतली. डग्गू आणि नयनाला वाचवताना तिचे हात गंभीर भाजले. नयनाला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. जेव्हा नयनाला शुद्ध आली, ती रुग्णालयात होती. सचिन शेजारी उभा होता आणि डग्गू सुरक्षित होता. पण मंजिरीचे दोन्ही हात पट्ट्यांनी बांधलेले होते. डॉक्टर म्हणाले, "तुम्हाला व तुमच्या मुलाला वाचवताना हिचे हात भाजले आहेत. हिच्याशिवाय तुम्ही वाचलाच नसतात. हिने मोठी हिंमत दाखवून तुम्हाला वाचवलं. खरं तर हिचे आभार मानले पाहिजेत." तेव्हा नयनाच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. तिला आपला दोष समजला. पण तोंडातून शब्द फुटत नव्हते. घरी परतल्यावर नयनाने सचिनला सांगितलं, "मला मंजिरीकडे जायचं आहे." सचिन म्हणाले, "कशाला?" "मला तिची माफी मागायची आहे." ते दोघे तिच्या झोपडीत गेले. मंजिरीने आदराने चटई टाकली. तिचे मुलं उपाशीपोटी होते, फाटके कपडे घालून खेळत होते. नयनाने तिचा हात धरून तिला विचारलं, "मी तुझ्यावर किती आरोप केले, तुला तुरुंगातही टाकलं, तरीही तू माझे आणि माझ्या मुलाचे प्राण वाचवलेस का?" मंजिरी नम्रपणे म्हणाली, "मॅडम, मी काही मोठं केलं नाही. साहेब आमच्या कुटुंबासाठी देव आहेत. त्यांनी माझ्या अपंग पतीला उपचारासाठी मदत केली, मुलांना अन्न दिलं, माझी इज्जत वाचवली. मी त्यांना बापासारखं मानते. मग मी विश्वासघात कसा करू? त्या दिवशी मी तुमच्या घराबाहेर होती, म्हणून तुम्हाला वाचवू शकले." हे ऐकून नयनाला जाणवलं, स्त्री-पुरुष हे नातं फक्त शरीराचं नसतं, भावनांचं, संवेदनांचंही नातं असतं. त्या दिवशी एक गरीब, अशिक्षित बाईने एका सुशिक्षित स्त्रीला खरा धडा शिकवला. दुसऱ्या दिवशी नयनाने मंजिरीला परत घरी कामावर बोलावलं. तिच्या मनातील शंकेचं निरसन झालं होतं. आता तिच्या हृदयात केवळ कृतज्ञता आणि नवीन नातं फुललं होतं. संशय आणि अहंकाराने नाती तुटतात, पण विश्वास, त्याग आणि संवेदनांनीच ती वाचतात. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा.